जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्याचं स्वागत आहे फटफटी बाबाच्या आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलोय एव्हरग्रीन ऑटो कन्सल्टंटमध्ये. एव्हरग्रीन ऑटो कन्सल्टंटमध्ये तुम्हाला 5-6 स्विफ्ट डिझायर गाड्या पाहायला मिळणार आहे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. गाड्याची कंडिशन वगैरे छान अशी कंडिशन आहे, त्यासाठीच आणि जे रिक्वायरमेंट होतं ते स्विफ्ट डिझायर गाड्यासाठी होतं. तर आजचा जो व्हिडिओ राहणार आहे तो स्विफ्ट डिझायर गाड्याचा राहणार आहे. एका लाईनमध्ये आपण गाड्या लावायला लावल्या, तर तुम्ही पाहू शकता 1 2 3 4 5 अशा टोटल 6 गाड्या आहे का, 5 ते 6 गाड्या आहे स्विफ्ट डिझायर. ह्या तुम्हाला दाखवू, सोबतच गाडीच्या कंडिशनबद्दल सांगू, गाडीचा काय ऑफर आहे, किती डाऊन पेमेंट करायचं आहे, ते सगळं सगळं तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात. जे कोणी फर्स्ट टाईम आपले व्हिडिओ पाहत आहे आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला प्रेस करावं, म्हणजे ज्यावेळी व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर व्हिडिओची सुरुवात जी आहे मित्रांनो ती आपण स्विफ्ट डिझायरपासून करणार आहोत, जे सिल्वर कलरमध्ये. गाडी एकदम क्लीन आणि साफसुथऱ्या अशा कंडिशनमध्ये. गाडीचे टायर जे आहे बिलकुल नवीन असे टायर गाडीमध्ये फिटेड आहे. गाडीवर कुठेही डेंट पेंट नाही आहे. मित्रांनो, हे आहे स्विफ्ट डिझायरचं dashboard, seat condition, interior, back seat condition. गाडीचं इंटेरियर, सीट कंडिशन वगैरे छान असं आहे. AC, music system, गाडी एकदम छान कंडिशनमध्ये. Swift Dzire VDI,
VDI 2016, 2011 का मॉडल.
Swift Dzire VDI 2011 model, गाडी सेकंड ऑनरमध्ये.
11. second owner. 2,80,000 रुपये. 80,000 रुपये.
2,80,000 रुपये गाडीचा ऑफर आहे. 2,80,000 रुपये ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही आहे मित्रांनो. जर तुम्हाला ही गाडी पसंत आली, घ्यायची असेल तर याच्यामध्ये आपण कमी करायला लावू. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर मिळेल, त्याच्यावर तुम्ही कॉल करून गाडीचे फोटो वगैरे मागू शकता. मित्रांनो, येऊ आता नेक्स्ट गाडीवरती. नेक्स्ट गाडी आहे ग्रे कलरमध्ये Swift Dzire VDI model.
VDI model.
गाडी एकदम छान कंडिशनमध्ये. रोडच्या साईडला माती वगैरे तर धूळ वगैरे उडणं साहजिकच आहे. गाडी छान कंडिशनमध्ये, गाडीवर कुठेही डेंट वगैरे नाही आहे ना स्क्रॅचेस आहे. मस्त अशा कंडिशनमध्ये ही गाडी मित्रांनो. MH 12 Pune passing. गाडीचे टायरचं थोडं प्रॉब्लेम आहे, म्हणजे ज्यावेळी तुम्ही गाडी वगैरे घ्याल तर गाडीचे टायर वगैरे चेंज करावं लागेल किंवा शोरूम ऑनर जे आहे तेच तुम्हाला टायर वगैरे बदलून देतील. तर नेक्स्ट म्हणजे आतमधनं गाडी बघू. तर आतमधनं गाडी तुम्ही पाहू शकता, ब्लॅक लेदर वगैरे, seat cushion, dashboard, music system. गाडी आतमधनं छान कंडिशनमध्ये, बाहेरून सुद्धा गाडीची कंडिशन जी आहे चांगली अशी कंडिशन आहे. गाडीमध्ये एअरबॅग वगैरे नाही आहे. Swift Dzire VDI grey colour, मस्त अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. आता आपण गाडीच्या डिटेल माहितीवरती येऊ.
2014 की, थर्ड ओनर.
2014 थर्ड ऑनर गाडी आहे.
5.5 लाख रुपये.
5.5 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर ठेवलेला आहे मित्रांनो. हा ऑफर आहे, फिक्स प्राइस नाही आहे. जर तुम्हाला ही गाडी खरेदी वगैरे करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ॲड्रेसवर तुम्ही व्हिजिट करून गाडी टेस्ट ड्राईव्ह घेऊन गाडी फायनल करू शकता. जो काही ऑफर दिलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा कमी केल्या जाईल. तर मित्रांनो, स्विफ्ट डिझायर नंतर नेक्स्ट गाडी जी आहे रिट्स आहे, VDI model. गाडीचे टायर बिलकुल नवीन असे टायर आहे. MH 12 Pune पासिंगमध्ये गाडी आहे रिट्स. चारीचे चारी टायर बटन टायर म्हणजे नवीन टायर. डिझेल गाडी डिझेलवरती आहे.
गाडीच्या आतमधनं कंडिशन छान अशी कंडिशन आहे. Seat condition, back seat condition, overall गाडी छान कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. आता आपण गाडीच्या डिटेलवरती येऊ.
2012 की है,
2012 मॉडल, सेकंड ऑनर गाडी आहे.
सेकंड ओनर गाड़ी है, 2.5 लाख रुपये ऑफर।
2.5 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर दिलेला आहे. हा ऑफर आहे, फिक्स नाही आहे, याच्यामध्ये कमी केल्या जाईल. रिट्स नंतर आपण स्विफ्ट डिझायरवरती येऊ. तर स्विफ्ट डिझायर VXI petrol गाडी आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. गाडीचे टायर बिलकुल नवीन असे टायर आहे. MH 01मध्ये ही गाडी आहे. गाडीवर कुठे स्क्रॅचेस वगैरे नाही आहे, ना डेंट ना पेंट. गाडी मस्त अशा कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. पार्किंग सेन्सर वगैरे तुम्हाला याच्यात मिळणार आहे. आणि ही जी गाडी मित्रांनो ॲटोमॅटिक आहे, मॅन्युअल नाही आहे. गाडी छान अशा कंडिशनमध्ये, डॅशबोर्ड, इंटेरियर, म्युझिक सिस्टम वगैरे तुम्हाला या गाडीत मिळणार आहे. ओव्हरऑल गाडी छान आहे. आता आपण गाडीच्या डिटेलवरती येऊ.
2012 की है,
2012 मॉडल, सेकंड ऑनर गाडी आहे.
सेकंड ओनर गाड़ी है, 4.5 लाख रुपये ऑफर है।
4.5 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर दिलेला आहे मित्रांनो. हा ऑफर आहे, फिक्स प्राइस नाही, याच्यामध्ये कमी केल्या जाईल. नेक्स्ट गाडीवरती येऊ.
मारुति की
तर ही आहे मारुती सुझुकीची SX4. SX4, tyre condition 85%, चारी टायरमध्ये अलॉय. आतमधनं गाडीची कंडिशन, गाडीमध्ये एअरबॅग सुद्धा आहे. Airbag, music system, AC, seat condition, interior condition. मित्रांनो, गाडी टॉप अशा कंडिशनमध्ये, गाडीमध्ये airbag, alloy wheel, tyre condition, गाडीवर कुठे स्क्रॅचेस, डेंट वगैरे नाही आहे.
2011 का मॉडल है, सेकंड ओनर गाड़ी है, 2.5 लाख रुपये ऑफर है।
2011 मॉडल, सेकंड ऑनर गाडी आहे. 2.5 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर दिलेला आहे, याच्यामध्ये कमी केल्या जाईल. नेक्स्ट गाडीवरती येऊ तर नेक्स्ट आहे स्विफ्ट डिझायर VDI, grey कलरमध्ये गाडी आहे.
गाडीचे चारही टायर जे आहे बिलकुल नवीन असे टायर गाडीमध्ये फिटेड आहे मित्रांनो. MH 05मध्ये गाडी आहे. गाडीवर कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. गाडीचं interior, dashboard, music system, seat condition, back seat condition, overall गाडी छान अशा कंडिशनमध्ये. तुम्ही स्वतः या गाडीचं टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या, त्यानंतर गाडी फायनल करा. तर मित्रांनो, गाडी चांगल्या अशा कंडिशनमध्ये
2014 का मॉडल,
2014 मॉडल, थर्ड ऑनर गाडी आहे.
थर्ड ओनर गाड़ी, 5.5 लाख।
5.5 लाख रुपये ऑफर आहे. मी जेवढ्या काही गाड्या तुम्हाला दाखवतोय मित्रांनो, त्याचा तो फक्त ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही आहे. गाडी घेताना सगळ्या याच्यामध्ये कमी केल्या जाईल. आणि कुठल्या गाडीवरती लोन आहे, काय आहे, म्हणजे लोनची सुविधा अवेलेबल आहे, ते तुम्ही कॉल करून विचारू शकता. तर स्विफ्ट डिझायर VDI नंतर नेक्स्ट गाडी आहे
नहीं,
<coughs> हुंदाईची एक्सेंट आहे. कोणतरी पान वगैरे खाऊन थुकलेलं आहे डोरवरती. बाकी गाडी चांगली कंडिशनमध्ये. एक्सेंटसाठी बरेच लोक विचारत असतात आपल्याला की हुंदाई एक्सेंट वगैरे अवेलेबल आहे का, तर त्यांच्यासाठी एक चांगली अशी डील आहे, बजेट अशी गाडी आहे. गाडीचे टायर कंडिशन नवीन असे टायर गाडीमध्ये फिटेड आहे, अलॉय व्हील आहे. गाडी आतमधनं बघू, हे गाडीची आतमधनं कंडिशन आहे. ही गाडी घेतल्यानंतर थोडंफार काम वगैरे करावं लागणार आहे, इंटेरियर वगैरे, बाकी इंजन वगैरे कडक आहे. हे तुम्हाला इंटेरियरचं काम करावं लागणार आहे. छोटे मोठे डेंट आहे गाडीवरती. बाकी गाडी चांगल्या कंडिशनमध्ये, इंजन एकदम मजबूत असं इंजन आहे. बाकी थोडं छोटं मोठं काम तुम्हाला करावं लागणार आहे.
2001,
2001चं मॉडेल आहे, थर्ड ऑनर गाडी आहे.
थर्ड ओनर गाड़ी है, 40,000 रुपये ऑफर, 40,000 रुपये ऑफर है।
40,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे मित्रांनो. आजच्या पिरियडमध्ये तुम्ही जर बाईक घ्यायला गेले तर 40,000 रुपयात बाईक मिळणं मुश्किल आहे. तर 40,000 रुपये ह्या गाडीची किंमत आहे, डायरेक्ट किंमत आहे, तरी पण थोडंफार कमी करू काय, छोटं मोठं कमी होऊन जाईल.
छोटा मोटा।
तर मित्रांनो, गाडी चांगल्या कंडिशनमध्ये, जर तुम्हाला ह्या गाडीत इंटरेस्ट वगैरे असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल वगैरे करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा 1 2 3 4 5 6 7 गाड्याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.